ऑक्साईडची ज्वेलरी आपल्या सगळ्यांना आवडते. आपण वेगवेगळ्या टाईपची तशी ज्वेलरी घेत पण असतो, कानातले असतील, गळ्यातलं, बांगड्या, नोजपिन, काही ना काही. पण जर तुम्हाला हे कन्फ्युजन होत असेल की कोणत्या प्रकारच्या साडीवर ही ज्वेलरी वापरावी किंवा ही ज्वेलरी स्टाईल करताना कशी स्टाईल करावी, त्यासाठी हा खास व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion related, D I Y, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. सध्या अशी ऑक्साईडची ज्वेलरी फुल ऑन ट्रेंडमध्ये. पूर्वापारपासून अशा प्रकारची चांदीची आपण तेव्हा वापरायचो, पण आता चांदीची डायरेक्टली वापरण्यापेक्षा अशी थोडी ऑक्सिडाइज ज्वेलरी वापरणं जास्त सोयीस्कर पडतं. आणि बघा ना, ही एकच ज्वेलरी वापरून आपण मस्त असा एलिगंट, classy, त्यासोबतच ट्रॅडिशनल हवा तर ट्रॅडिशनल आणि एकदम असा मॉडर्न स्टायलिश हवा तर तसाही लुक ट्राय करू शकतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ही ऑक्साईडची ज्वेलरी कशी वापरायची किंवा कोणत्या साड्यांवर कशा टाईपची ज्वेलरी घालायची किंवा ज्वेलरीचे सध्याचे ट्रेंडिंग ऑप्शन काही माझ्याकडचे असतील ते पण कसे वापरायचे किंवा काय काय सध्या इन मध्ये आहे. पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. ऑक्साईडची ज्वेलरी वापरताना ना सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात जास्त लक्षात घेण्यासारखी पहिली गोष्ट म्हणजे ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा अशी जी सिल्वर टाईप येते किंवा अशी थोडीशी काळपट दिसणारी जी ज्वेलरी येते ती कोणत्याही गोल्डन टोन असणाऱ्या किंवा गोल्डन वर्क असणाऱ्या, जरी असणाऱ्या, तशी काही बॉर्डर असणाऱ्या, तशी गोल्डन फॉईल असणाऱ्या अशा प्रकारच्या साड्यांवर किंवा थ्रेड वर्क मध्ये किंवा ज्याच्यावर थोडंसं का होईना गोल्डनचं काही वर्क आहे अशा टाईपच्या साड्यांवर शक्यतो वापरायची नाही, कारण ते मग मॅच होत नाही आणि लुक काहीतरी थोडासा वेगळाच दिसतो. कारण साडी थोडीशी वेगळी तशी गोल्डन टोन मध्ये असते, ब्लाऊज पण आपण त्याच्यावर तसाच गोल्डन टोन मधला घेतो किंवा मॅच होणारा घेतो आणि त्याच्यावर जर डायरेक्टली आपण अशी ऑक्सिडाइज सिल्वर कलरची किंवा थोडीशी अशी ब्लॅकिश जर ज्वेलरी घातली तर लुक पूर्णपणे डिस्टर्ब होतो. लक्षात घेण्यासारखी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शक्यतो अशी ज्वेलरी छान अशा प्लेन किंवा थोड्याशा पेस्टल कलरच्या किंवा व्हाईट शेड मध्ये जाणाऱ्या, ब्लॅक मध्ये पण ज्यांच्यामध्ये गोल्डन अजिबात कुठलाच कलर नाहीये अशा साड्यांवर वापरायची. टिप नंबर टू म्हणजे सपोज जर तुमची साडी बऱ्यापैकी वर्कची आहे किंवा बरेचसे कलर आहेत साडीमध्ये तर अशा वेळी शक्यतो ज्वेलरी कॅरी करताना किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी घालताना अगदी हेड टू टो पर्यंतची घालायची नाही. तुम्ही ऑफकोर्स ट्रॅडिशनल लुक तयार करायचा असेल तर तशी ज्वेलरी घालू शकता किंवा नऊवारीवर तशी कॅरी करू शकता, पण इतर वेळी घालताना साडी खूप वर्कची असेल ज्वेलरी थोडीशी कमीत कमी घालायची. साडी बऱ्यापैकी प्लेन असेल तर त्याच्यावर छान अशी हेवी ब्रॉड ज्वेलरी तुम्ही नक्कीच कॅरी करू शकता.
सध्या ऑक्सिडाइज ज्वेलरीमध्ये जास्त करून ट्रेंडमध्ये असणारे म्हणजे चोकर. वेगवेगळ्या डिझाईन्सचे, पॅटर्नचे किंवा सुंदर थोडेसे ब्लॅक मध्ये जाणारे किंवा मस्त सिल्वर, जास्त ब्राईट सिल्वर टोन मध्ये असणारे असे चोकर तुमच्याकडे एखादा पीस तरी असायलाच हवं. ते तुम्ही मॅच करू शकता. बऱ्यापैकी ज्या प्लेन साड्या येतात त्यांच्यावर घालू शकता किंवा ज्या साड्यांवर थोडंफार वर्क आहे किंवा असे छान काठ आहेत ज्या साड्यांना सिल्वर मध्ये वगैरे, त्यांच्यावर पण हे चोकर खूप छान दिसतात. भरपूर साऱ्या डिझाईन्स त्याच्यामध्ये मिळतात. माझ्याकडे जे आहे सध्या, जे मी बऱ्यापैकी बऱ्याच साड्यांवर घालते, जेव्हा मला खूप ब्रॉड काहीतरी घालायचं नसतं पण त्यासोबतच मला छान फॅन्सी काहीतरी स्टाईल करायचं असतं, त्यावेळी घालते, तो म्हणजे अशा टाईपचा. खूप सुंदर दिसतो हा चोकर घातल्यानंतर. याच्यावर तुम्ही लेअरिंग पण करू शकता. हा मी घेतला होता मीशो वरून. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तर तुम्हाला हवं तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता. यासोबत छान असे इयरिंग्स पण आलेले आहेत, सोबतच आलेली आहे नोज पिन आणि मस्त अशी फिंगर रिंग. सो तुम्ही या प्रकारचे पण चोकर ट्राय करू शकता. सेकंड ऑप्शन चोकर मध्ये म्हणजे आणखीन एक जो माझ्याकडे आहे असा फ्लोरल चोकर, हा पण अतिशय छान दिसतो. तुम्ही हा वन पीस वर घालू शकता, वेगवेगळ्या ड्रेसेस वर, किंवा तुम्ही अगदी हा साडीवर पण खूप मस्त मॅच होतो, तसा पण इझिली मॅच करू शकता. आणि अगदी बजेट फ्रेंडली ऑप्शन आहे, दोनशे अडीचशे पर्यंत असा मिळून जातो. खूप साऱ्या याच्यावर मॅच करता येतो आणि खूप सुंदर दिसतो. तुम्हाला जर फॉर्मल इव्हेंटसाठी काही घालायचं असेल पण अगदी गळ्याभोवती चोकर वगैरे नकोय किंवा असं ब्रॉड मोठ्या लांब असलेलं ब्रॉड चेनचं किंवा असं मोठं पेंडंट असलेलं जर काही स्टाईल करायचं असेल तर त्याच्यामध्ये सध्या अशा प्रकारचे मस्त असे स्टर्डी मोठी चेन असणारे आणि असं मस्त मोठं पेंडंट असणारे असे नेकलेस पण सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. एक मिनिट, थोडासा गुंता झालाय त्याचा. सिल्वर ज्वेलरीचा आणखीन एक म्हणजे ना अशा ऑक्सिडाइज ज्वेलरीचं की ठेवताना पण खूप व्यवस्थित ठेवावी लागते, कारण बऱ्यापैकी जर तुम्ही असे स्टेटमेंट पीस किंवा खूप नाजूक पीस घेतले ना तर एकमेकात गुंता होण्याचा, आणि जर तसेच हवेमध्ये असे उघडे ठेवले किंवा ज्वेलरी बॉक्समध्ये जस्ट टाकून दिले तर ते काळपट होण्याचा पण खूप जास्त चान्स असतो. त्याच्यामुळे असे पीस ठेवताना ही एक छोटीशी टिप म्हणजे शक्यतो यांना ना त्यांचे जे पाऊच येतात, छोटे बॅग्स येतात त्याच्यामध्ये ठेवायचे किंवा साधी आपली एखादी कोणतीही कॅरी बॅग घ्यायची त्याच्यामध्ये पॅक करून ठेवायची किंवा एखाद्या डबीमध्ये तुम्ही ठेवू शकता. पण जास्त करून हे हवेत उघडे ठेवायचे नाही, नाहीतर त्यांचा रंग अगदी बदलल्यासारखा होतो, धूळ पण बसते आणि पीस खराब पण होतात. सो माझ्याकडे हा लॉंग नेकलेस मध्ये हा आहे, अतिशय सुंदर पीस आहे, खूप सुंदर दिसतो. हा मी घेतला शॉप परचेस. अशा प्रकारचं पण तुम्ही काही स्टाईल करू शकता. असे मस्त मोठे मोठे पेंडंट, अशी छान अशी लॉंग चेन येते सो अशा प्रकारचे फॉर्मल एखाद्या पार्टीसाठी किंवा फॉर्मल जर कुठं डिनर असेल, काही असेल, अशा वेळी घालायला पण अगदी सुंदर वाटतात हे पीस. खूप सुंदर मॅच करता येतात. हे थोडेसे व्हाईट मध्ये जाणार आहेत, त्याच्यामुळे हे स्टाईल करताना आपण क्रीम असेल किंवा व्हाईट कलरची असेल साडी, बेबी पिंक कलरची असेल, पर्पल असेल किंवा थोडीशी अशी ब्राईट प्लेनच असणारी पण थोडीशी पोपटी वगैरे असेल ना, त्यांच्यावरती असे थोडे ब्राईट जास्त सिल्वर टोन असणारे असे नेकलेस खूप सुंदर दिसतात. तुम्हाला जर असं छान एखादं स्टेटमेंट पीस घ्यायचं असेल किंवा एखादी थोडीशी साधी अशी मीडियम अशी साडी आहे पण त्या साडीला जर छान असा वेगळा व्हायब्रंट लुक द्यायचा असेल किंवा साध्या अशा साडीला एकदम असं छान इलिगंट classy बनवायचं असेल तर अशा वेळी तुम्ही असे स्टेटमेंट पीस पण यूज करू शकता. हे पीस पण खूप सुंदर दिसतात अशा प्रकारचे. यांच्यामध्ये इयरिंग्ज आणि नेकलेस दोन्ही येतं. सो असं पण तुम्ही काही ट्राय करू शकता. यांना मॅच करताना फक्त थोडंसं कॉन्ट्रास्ट करायचं. जर ज्वेलरी छान अशी व्हायब्रंट असेल किंवा थोडीशी जास्त सिल्वर टोन मधली असेल तर ती घालायची पेस्टल कलर्सवर, आणि तीच जर ज्वेलरी थोडीशी अशी ब्लॅकिश मध्ये जाणारी अशी स्टेटमेंट काही असेल तर ती घालायची शक्यतो जे कॉन्ट्रास्ट कलर येतात किंवा थोडेसे डार्क मध्ये येतात अशा कलर्सवर, त्याच्यावरती ती अगदी सुंदर दिसते आणि खूप छान साडीला लुक पण देते. ऑक्साईडचेच तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र पण ट्राय करू शकता. हे पण अतिशय सुंदर दिसतात. मस्त अशी लॉंग चेन येते. तुम्ही तो काजोलचा पिक्चर बघितला असेल का, हम आपके दिल में रहते हैं असं काहीतरी नावाचा, त्याच्यामध्ये बघा तिचे प्लेन साड्या आणि असे मोठे ऑक्साईडचे छान असे मंगळसूत्र आहेत. सो असं पण तुम्ही ट्राय करू शकता. यांची फॅशन पुन्हा एकदा आलेली आहे आणि ते खूप सुंदर लुक देतात. त्याच्यामध्ये शॉर्ट पण तुम्ही घेऊ शकता. शॉर्ट पण अगदी सुंदर दिसतात. या प्रकारचे एक शॉर्ट मंगळसूत्र पीस माझ्याकडे, म्हणजे मिनी मंगळसूत्र असल्यासारखं, हे पण तुम्ही घेऊ शकता. हे पण खूप सुंदर दिसतं. हे काहीतरी दोनशे अडीचशे रुपयाला मिळतं, पण तुम्ही हे ड्रेसवर वापरू शकता, त्याच्यानंतर जीन्सवर घालू शकता, वन पीसवर घालू शकता, साडीवर घालू शकता. फार तर जास्त काही घालायचं नाहीये किंवा अगदी काही फंक्शन नाहीये, पण जस्ट असंच घरच्या घरी काहीतरी छान दिसावं एका दिवशी, छान तयार व्हावं असं आपल्याला वाटतंच, त्या दिवशी जर मॅच करायचं असेल असं पण घालू शकता, खूप सुंदर दिसतं. वेगवेगळ्या टाईपचे इयरिंग जमा करायचा नाद तर आपल्याला असतोच. ऑक्साईडचे पण आपण खूप सारी इयरिंग जमा करतो. ऑक्साईड मध्ये मी आता घातलंय हे एक आहे माझ्याकडे. यांचा मी कॉम्बो घेतला होता फ्लिपकार्ट वरून, त्यामध्ये दोन तीन पीस आले होते. त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते पण तुम्ही चेक करू शकता. हे पण अतिशय सुंदर दिसतं आणि बऱ्याच मी साड्यांवर वापरते, ड्रेसवर, वन पीसवर खूप सुंदर लुक देतात. त्यासोबतच तुम्ही असे काही स्टेटमेंट इयरिंग पण ट्राय करू शकता. हे पण अतिशय सुंदर classy दिसतात.
खूप सुंदर पीस येतात हे. हे मी घेतले मीशो वरून, यांचा कॉम्बो घेतला होता. खूप सुंदर दिसतो. तीन प्रकारचे इयरिंग्स आलेले याच्यात, त्यांची पण लिंक मी देईन. सो असे स्टेटमेंट पीस मॅच करताना ना ते शक्यतो मॅच करायचे जेव्हा तुम्हाला खूप गळ्यात काही ब्रॉड घालायचं नाहीये. आता जे मी फर्स्ट नंबरला दाखवलं तसं एखादं नेकलेस आणि त्याच्यावर असे छान स्टेटमेंट इयरिंग अगदी मस्त दिसतात. याच्यामध्येच आणखीन एक आहे माझ्याकडे या टाईपचं, हे पण खूप सुंदर दिसतं घातल्यानंतर. हे दिसतंय ना पण, ओके दिसत असावं. हे पण तुम्ही वन पीस वर घालू शकता, जीन्स वर घालू शकता, एखाद्या कुर्तीवर ट्राय करू शकता, साडीवर घालू शकता. खूप सुंदर दिसतात असे पीस. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची ती म्हणजे ना, sari heavy, jewellery minimum, jewellery heavy, sari थोडीशी अशी प्लेन टाईप मध्ये जाणारी. आणि त्यासोबतच ज्वेलरीचं कॉम्बिनेशन करताना पण जर तुम्ही ब्रॉड कानातले घातले तसे मोठे मोठे, आता मी घातले आता तसे, तर शक्यतो गळ्यात काही घालायचं नाही किंवा घातलं तरी मिनिमम किंवा असं साधंसं काहीतरी घालायचं. आणि ते जर गळ्यात अगदी हेवी काहीतरी घातलंय, बँगल्स वगैरे घातल्यात, अशा वेळी छान एखादे स्टड वगैरे मॅच करायचे. स्टड मध्ये तुम्ही एक मिनिट हा, स्टड्स ओके कहाँ गए, <laughs> असे स्टड्स मॅच करू शकता. आता मी यांना काढत नाहीये. या प्रकारचे वगैरे असं काही ट्राय करू शकता. जर तुम्हाला झुमकी आवडत असतील तर झुमकीमध्ये प्रचंड ऑप्शन आहेत, खूप सुंदर दिसतात, चांदबाली मिळतात ऑक्साईडच्या, तशा पण तुम्ही घेऊ शकता किंवा मोठ्या मोठ्या झुमकी घालू शकता. फक्त साडी आणि अशा मोठ्या झुमकी असल्या ना बाकीच्या ज्वेलरीची काही गरज पडत नाही. असं पण तुम्ही काही ट्राय करू शकता. त्याच्यामध्ये माझ्याकडे असा एक पीस आहे, हा पण मी बऱ्याच साड्यांवर वापरते. हा थोडासा ना खूप जास्त सिल्वर टोन मध्ये पण नाहीये आणि खूप जास्त असा व्हाईट ह्याच्यामध्ये पण नाहीये, मग खूप जास्त ब्लॅक पण दिसत नाही. सो मी असा झुमका मग बऱ्याच प्रकारच्या साड्यांवर वापरते. आता बघा ना, हा याच्यावर पण मॅच होतो ब्लाऊजच्या कलरला. आणि त्यासोबतच हा जर मी जास्त करून अशा व्हाईट बेस मधल्या किंवा पिंक ह्याच्यातल्या साडीत घातला तर त्याच्यावर पण मॅच होतो. तसं पण तुम्ही काही घालू शकता. या प्रकारचे तुमच्याकडे असे इयरिंग्स तर नक्की असणार आहेत, कारण हे आता इतकं कॉमन झालं ना, कॉमन म्हणण्यापेक्षा इतकी सुंदर दिसतात की या टाईपचे इयरिंग घेतल्याशिवाय चैनच पडत नाही. या प्रकारचे मोराचे इयरिंग्स अतिशय छान दिसतात, हे पण सध्या खूप ट्रेंड मध्ये आहेत. हे पण तुम्ही साड्यांवर मॅच करू शकता, खूप सुंदर दिसतात. ज्या थोड्याशा ग्रीन टाईप मधल्या, ब्ल्यू टाईप मधल्या अशा साड्या आहेत. आता मी अंगात घातली ब्ल्यू शेड मधली, तर या साडीवर पण हे इयरिंग खूप मस्त दिसतं. अशा प्रकारच्या साड्यांवर किंवा ज्यांच्यावर सिल्वर वर्क आहे अशा साड्यांवर, किंवा हे तुम्ही अगदी फंक्शनल असं काही गरबा दांडिया याच्या वेळेस पण वापरू शकता, घागरावर वगैरे खूप छान दिसतात. स्टेटमेंट इयरिंग्स मध्ये तुम्ही आणखीन असं काहीतरी ट्राय करू शकता.
हे पण खूप सुंदर दिसतं. हे तुम्ही अगदी स्कर्टवर वगैरे पण मॅच करू शकता, क्रॉप टॉप स्कर्ट त्याच्यावर. हे असं जर खूप मोठं इयरिंग घातलं ना तर अशा वेळी मग गळ्यात शक्यतो काही घालायचं नाही. कानातल्या गळ्यातल्या सोबतच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या अंगठ्या पण ट्राय करू शकता, सिल्वर बेस मधल्या किंवा अशा ऑक्सिडाइज ज्वेलरीच्या. त्याच्यामध्ये माझ्याकडे हा ऑप्शन आहे. ही कोणत्याही याच्यावर मॅच होते, कारण याच्यात बाकीचे कलर नाहीयेत, त्याच्यामुळे कोणत्याही ड्रेसवर साडीवर अगदी छान दिसते. त्यासोबतच याच्यावर आणखीन तुम्ही ट्राय करू शकता ती म्हणजे आता मी घातली अशी, ही माझ्या आत्ताच्या साडीवर मॅच होतीये, त्यामुळे अशी पण तुम्ही काही ट्राय करू शकता. मोराची डिझाईन असणारी, अगदी बेसिक पण कशावरही मॅच करता येणारी, अगदी जीन्सवर पण घालता येणारी. सो अशी एखादी रिंग पण तुम्ही नक्की ट्राय करू शकता, खूप सुंदर दिसते घातल्यानंतर. ज्वेलरी मॅच करताना ना ती इव्हेंट बघून पण मॅच करायची. जर तुम्हाला सकाळच्या एखाद्या इव्हेंटला घालायची किंवा कॉलेज गोईंगसाठी घालायची किंवा जस्ट असं काही चहा नाश्त्याला जाताना किंवा लंचला वगैरे जाताना अशी ऑक्सिडाइज ज्वेलरी घालायची तर ती शक्यतो थोडीशी सिम्पल मिनिमम दिसणारी किंवा अशी काहीतरी स्टेटमेंट इयरिंग, स्टेटमेंट एखादी नोज पिन किंवा तसं एखादं छोटंसं गळ्यातलं असं काही घालायचं. पण तेच जर तुम्हाला एखादं फंक्शन आहे, काही लग्नासाठी जायचंय किंवा अशा काही एखाद्या मोठ्या कार्यक्रमाला जायचंय, अशा वेळी मग तुम्ही झुमके ट्राय करू शकता, वेगवेगळे चांदबाली ट्राय करू शकता, असे हेवी मोठे पीस ट्राय करू शकता, ते पण खूप छान दिसतात. फक्त ना कुठल्या ऑकेजनला घालायची आणि कोणत्या कलरवर मॅच करायची हे लक्षात घेतलं की ऑक्साईड ज्वेलरी अतिशय छान दिसते आणि खूप ग्रेसफुली मॅच करता येते. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले ऑक्साईड ज्वेलरीचे वेगवेगळे ऑप्शन, सोबतच ऑक्सिडाइज ज्वेलरी किंवा अशी जी सिल्वर टोन मधली किंवा ब्लॅक टोन मधली ज्वेलरी आहे ती कशावर मॅच करायची किंवा कशासोबत कॉन्ट्रास्ट करायची. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच मी दाखवलेले ऑप्शन तुम्हाला आवडले का हे पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.